Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
अकाउंटंट पटेल यांचे प्रेत पोलीस ठाण्यासमोर ठेवून नातेवाईकांचा आक्रोश. मारहाण करणारे पोलीस अधिकारी व ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी. मयताच्या नातेवाईकांनी कन्स्ट्रक्शन कंपनीच्या मालकावर घातपाताचा संशय व्यक्त केला. शव गुजरात राज्यातील दुधणे कांसा दमण येथे आढळून आल्याने तर्कवितर्क. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथे राहणारे धीरजलाल पटेल हे मागील 21 एप्रिलपासून बेपत्ता होते. नवापूर शहरातील शिवम कन्स्ट्रक्शन ठेकेदार येथे काम करीत असताना 15 लाख रुपये चोरीचे आरोप करत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आता धीरजलाल पटेल यांचा मृतदेह सेलवासा येथे एका नदीपात्रातून आढळून आला असून नवापूर पोलीस ठाण्यासमोर पोलिसांनी नागरिकांनी पोलीस प्रशासनाच्या विरोधात ठिय्या मांडून पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र महाजन यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. मयत धीरजलाल पटेल यांचा मुलगा ध्रुव पटेल हा वडिलांची मिसिंग कंप्लेंट देण्यासाठी नवापूर पोलीस ठाण्यात आला असताना पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र महाजन यांनी त्याला बेदम मारहाण करून त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केले असल्याचे आरोप करत पोलीस उपनिरीक्षक महाजन यांच्यावर तात्काळ कारवाई करून सेवेतून बडतर्फ करावे या मागणीसाठी मयत धीरजलाल पटेल यांचे शव घेऊन परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणावर नवापूर पोलीस ठाण्याबाहेर जमत आक्रोश केला होता. मात्र पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर तसेच चिंचपाडा गावातील सरपंच राहुल वसावे, पंचायत समिती सदस्य ललिताबाई वसावे, पंचायत सदस्य राजेश गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश सेठ वसावे, राजूदादा वसावे यांनी नातेवाईकांची समजूत घालून तसेच सामंजस्याची भूमिका बजावल्याने मयत धीरज पटेल यांचे अंतिम संस्कार करण्यासाठी परिवार व ग्रामस्थ तयार झाले आहेत. मात्र धीरजलाल पटेल यांचा मृत्यूमागचा कारण अद्याप अस्पष्ट असून पुढील तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीत व्हावा अशी मागणी देखील परिसरातील नागरिकांनी केली आहे. मयताच्या मुलाला मारहाण केल्याने नातेवाईक संतप्त झाले असता मारताना मोबाईल जप्त केल्याने मोबाईल परत देण्याची मागणी लावून धरल्याने नेमके पोलिसांनी मोबाईल का जप्त केले याबाबत नातेवाईकांना माहिती दिलेली नाही. नेमके मोबाईलमध्ये कोणते फोटो आहेत ते गुलदस्त्यात आहे. दरम्यान मयताच्या वडिलांनी नवापूर पोलीस ठाण्यात तक्रारी अर्ज दिले असून त्या शिवम कन्स्ट्रक्शन कंपनीचे ओनर रमेश रोशनलाल अग्रवाल नवापूर यांची सकल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे.
पटेल आणि धीरूभाई फकीर हे मिसिंग होते. मग त्यांची मिसिंग कंप्लेंट दाखल करायला इथं आलं होतं, तर ध्रुव धीरज पटेल याला त्यांनी मारहाण केलं आणि धमकी दिली होती की हे हे फोटो तुझ्या मोबाईलमध्ये आहे, ते मी दाखवून देणार आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे आणि मारहाण केली आहे आणि ज्याने मारलं आहे ना तो जितेंद्र महाजन आहे.
મારા છોકરા પર છે ને આ રમેશ રોશનલાલ અગ્રવાલે આરોપ મૂક્યો છે કે 15 લાખ રૂપિયા લઈને ફરાર થઈ ગયો છે. હા, તો આજે છે તો આ મારા છોકરાનું અમને ડેડ બોડી મળી છે. હા, તો 15 લાખ જો ફરાર લઈને હારી ગયો, ફરાર થઈ ગયો, તે પહેલાં એણે શનિવારે 50 લાખ રૂપિયા રોકડ કેસ નંદરબાર ભરી આવ્યો. હા, અને પછી સોમવારે આવી ઘટના ઘટી. હા, અને
ત્યારે આવું કર્યું ને હમણાં કેમ આવી રીતે
જ્યારે 50 લાખ રૂપિયા એ છોકરો છે તો એના જે કંપની કે જે હશે જેને પેમેન્ટ કરવાનું તેને રોકડા આપી આવ્યો 50 લાખ.
આરોપ કરે?
હે?
કોણ આરોપ કરે?
શેઠ લોકો આપે.
શેઠનું નામ હું?
હા, રમેશચંદ્ર રોશનલાલ અગ્રવાલ.